नमस्कार, मी किशोरी. तर आता आम्ही निघालेलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आज की नाही निडव्यामध्ये आपल्याला जायचं आहे. तर केळीचे जे कमळं आहेत ना ते मोडायचे आणि अजून कमळं मोडलेली नव्हती, कारण घड जे आहेत ना ते पुरेपूर झालं नव्हतं. म्हणजे आपल्याला गाडीची जी भरती करायची ना तेवढे झालेले नव्हते, म्हणून कमळं काय मोडलेली नाहीत. तर आता आम्ही कमळं मोडून घेणार आहे. तर चला आपण जाऊया शेतामध्ये. गायला आणि म्हशीला मी चारा दुपारीच टाकून घेतलेला आणि शेण झाडलोट पण करून घेतलेली आहे त्यांची, कारण शेतामध्ये जायचं होतं आणि त्याच्या अगोदरच वैष्णवीला दवाखान्यात पण नेलेलं होतं. तोपर्यंत त्यांनी दवाखान्यात आणेपर्यंत मी इथं गुरांचं सगळं आवरून घेतलेलं आहे. इकडं रेडीला पण चारा टाकलेला आहे. तर आता आम्ही निघालो. आता आपण आलेलो आहे निडव्यामध्ये आणि निडव्याचे घड जे आहेत ना तर अशा प्रकारचे आहेत बघा. आणि कमळं पण खूप लांबलेली ती, म्हणजे पुढं गेलेले आहेत मोडण्याच्या ह्याच्यात, पण घडच पूर्ण झाले नव्हते. आपल्याला जेवढी गाडीची भरती करायची ना तेवढे, तर गाडीची भरती होण्यासाठी आपल्याला 300 350 घड लागतात. तर आता झालेले आहेत आपले 350 घड. तर आता आपण कमळं मोडून पाला साफसफाई सगळी करून घेणार आहे. तर आता आपण गडाची साफसफाई करून घेणार आहे. सगळ्यात पहिलं कमळ मोडते आणि फण्या मोजून ठेवणार आहे आपण. आणि केळीचा रोचिक जो असतो ना तो कपड्यावर जर पडला ना तर त्याचे डाग जे आहेत ना ते अजिबात निघत नाहीत आणि त्याच्यासाठी मग कपडे केळीमध्ये खराबच घालावं लागते ती. आपल्याला शिडी नाही तर खुर्ची तरी लागणार आहे घरातली स्वच्छता करायला. पण आपण बॅगिंग करणार आहे ना त्यावेळेस असा कुठं कुठं पाला राहिलेला आहे ना ते काढून घेऊ. आता आपण केळीची कमळं मोडतोय आणि केळीची कमळं मोडत असताना मग इकडं आलेली मी कलिंगड बघायला, कारण इथं आपलं लगेच कलिंगडचं शेत आहे या. तर कलिंगडाची झाडं बिडं ते बघून घेतले वेल, तर छान फुटायला लागलेत पानं पण, तुम्ही बघू शकता. आणि आता कुठं कुठं येलतार पण यायला लागलेलं आहे. तर आपल्या ह्या शेतामध्ये ना येलतार भरपूर आहे, तर ही येलतार काढून घ्यावं लागणार आहे. आणि आपण काल भिजायला घातलेलं ना ड्रिंचिंगचं ते झॅटॉनिक आणि गुळ, तर ती आहे ना आम्ही सकाळी 6 वाजता आलतो आणि ओतलं. सकाळी 6 वाजताच ओतून घेतलं, कारण सकाळ सकाळ नाही व्हिडिओ बनवता आला आणि एवढ्या लवकर आम्ही बनवला पण नाही. तर आज आपली त्याची ड्रिंचिंग झालेली या. आपला ना जुन्यातला घड होता ही, आत्ता आम्ही तोडून घेतलेला आहे, तोडलेला आहे, कारण केळं ह्याची पुढं गेलेली ती. आणि मग आता नेतो म्हशीला आणि गायला.
आता आम्ही शेतातून आलेलो आहे आणि आपली कंबळं पण मोडायची झालेली आहेत आणि थोडीशी राहिलेत पण आम्ही ठेवलेले. गाईला आणि म्हशीला चारा पाणी करावं लागतो, त्याच्यामुळं मग नाही का आलेलो आहे लवकर. आणि मी आता चहा पाणी केलं आणि कोथिंबीर नीट केली. तर 20 रुपयाची कोथिंबीर बघा किती आलेली, उडी उडीशी. तर आता मी कोथिंबीर पण आहे ना लावणार आहे, आपल्या कलिंगडात लावू नाहीतर केळीच्या शेतात लावू, कुठं तरी लावू, पण इथं घरासमोर लावली ना तर सोपं जातं.